सर्वंकष स्वच्छता मोहीम लोकचळवळ व्हावी. ही मोहीम मुंबई, मुंबई महानगर, एमएमआर क्षेत्र अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं संपूर्ण राज्यभर राबवण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी दिनांक 30 डिसेंबरला मुंबई इथं केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील सर्वंकष स्वच्छता मोहिमेची सुरुवात आज वागळे प्रभाग समिती कार्यक्षेत्रातून करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. या मोहिमेत मुख्यमंत्री स्वतः सहभागी झाले होते. यावेळी त्यांच्यासह महापालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, माजी नगरसेवक अशोक वैती, एकनाथ भोईर, योगेश जानकर, डॉक्टर जितेंद्र वाघ, एकता भोईर, संध्या मोरे, शिल्पा वाघ, मनीषा कांबळे, महापालिकेचे अधिकारी कर्मचारी, ठाणे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघ, भजनी मंडळ, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, अनिरुद्ध बापू सेवा मंडळ, संत निरंकारी सेवा मंडळ, स्वामी समर्थ सेवा मंडळ, विविध महाविद्यालयांचे NSS, NCCचे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी यांनीही आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, ठाण्यातील प्रदूषण तुलनेनं कमी असून ते आणखी कमी करण्यासाठी जिथं जिथं जागा मिळेल तिथं झाडं लावून हरितपट्टे तयार करावेत, जेणेकरून ऑक्सिजन पार्क तयार होतील. तसंच मियावाकी पद्धतीनं वृक्ष लागवड करून शहरात जंगले तयार करावीत, त्यामुळे हवेतील प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. जिथं स्वच्छता असते तिथं लोक कचरा टाकत नाहीत. आज Bmc pipeline इथं साठलेला कचरा साफ केला जातो आहे. त्या ठिकाणी ग्रीन पॅच तयार करून तो परिसर हिरवागार करा, जेणेकरून त्याचे दृश्य स्वरूप नागरिकांना दिसेल.
आज स्वच्छता दूत या ठिकाणी आहेत आणि खऱ्या अर्थाने यामध्ये महापालिका आयुक्तांनी एक चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे. एक मोठा विभाग घ्यायचा आणि इतर विभागातले कर्मचारी आणि मॅनपॉवर मशिनरी इकडे आणायची आणि त्यांनी त्याप्रमाणे आज पाहिलं आहे की पहिले रस्ते स्वच्छ केले जातात झाडूने, त्यानंतर रस्त्यावरची माती ब्रशनी केली जाते, स्क्रबिंग केलं जातं आणि त्यानंतर प्रेशर पाईपने पाणी मारलं जातं. अशा प्रकारची संकल्पना आहे आणि त्यामुळे आजच्या या अभियानामधून हे अभियान आजपासून 24 फेब्रुवारीपर्यंत हे सुरू राहणार आहे. विभागाविभागामध्ये अशा प्रकारची मॅनपॉवर मोबिलाइज करून, मशिनरी मोबिलाइज करून त्या भागामध्ये रस्ते, फुटपाथ, आतली गटारं, फुटपाथची गटारं, नाले, पब्लिक टॉयलेट, अंतर्गत रस्ते, अंतर्गत पायवाटा, गल्ल्या हे सर्व यामध्ये स्वच्छ होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी मेडियनमध्ये वृक्षारोपण करायचं आहे, वृक्षारोपण ज्या ज्या ठिकाणी ग्रीन कव्हर तयार करण्याची संधी आहे तिकडे ग्रीन कव्हर तयार करायचं आहे, अर्बन फॉरेस्ट तयार करायचं आहे. पोल्युशन कमी करण्यासाठी जे जे काही वापरायचं आहे त्याचा वापर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या सूचना दिलेल्या आहेत.
पडलेलं पाणी जमिनीमध्ये झिरपलं पाहिजे, पाण्याची लेवल वाढली पाहिजे, हा एक कन्सेप्ट त्यांनी घेतलेला आहे.
ठाण्यातील वाहतूक कोंडीचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी वाहतुकीचं नियोजन करावं, त्याचप्रमाणे फेरीवाल्यांना हॉकर्स झोनमध्ये जागा उपलब्ध करण्याचे नियोजन करावे, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. स्वच्छता अभियानाचे ठाणे महानगरपालिकेने केलेले नियोजन हे उत्कृष्ट असल्याचं मुख्यमंत्र्यांनी विशेषत्वानं नमूद केले. त्यांनी यावेळी जयेश गायकवाड व अनिता शिरसाट या सफाई कर्मचाऱ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात सन्मान केला. मुख्यमंत्री शिंदे यांनी तीन हात नाक्यावरून मॉडेला नाका मार्गे वागळे मुख्य रस्ता 16 नंबर येथील Bmc पाईपलाईनवरील पूल रोड नंबर 21, रोड नंबर 22 येथील शिवसेना शाखा येथून चालत सर्व ठिकाणी सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेची पाहणी केली. यावेळी त्यांनी स्वतः काही ठिकाणी रस्त्यांची सफाई केली, तसंच फुटपाथवर पाण्याची फवारणी करून फुटपाथ स्वच्छ केले. या अभियानात सहभागी झालेल्या भजनी मंडळ, स्वच्छता स्वयंसेवक, ज्येष्ठ नागरिक संघ, NCC, NSS, शालेय विद्यार्थी तसंच विविध धार्मिक संस्थांतर्फे सहभागी झालेल्या स्वयंसेवकांशी मुख्यमंत्री शिंदे यांनी संवाद साधला. सर्वंकष स्वच्छता अभियानाच्या नियोजनाबाबत ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी सादरीकरण केलं. त्यांनी सांगितलं की आज वागळे इस्टेट प्रभागापासून या मोहिमेचा प्रारंभ झाला असून दर शनिवारी एक याप्रमाणे 24 फेब्रुवारी 2024 पर्यंत प्रत्येक प्रभाग समितीत हे अभियान राबवले जाणार आहे. या अभियानात मार्केट, गल्ल्या, बसस्थानकं, फुटपाथ, दुभाजकं, नाले, मैदाने, कचरा जमा होणारी ठिकाणं, विसर्जन घाट अशा सर्व सार्वजनिक ठिकाणांचा समावेश करण्यात आला आहे. या अभियानात एकूण 2500 महानगरपालिकेचे कर्मचारी, 1797 स्वच्छता कर्मचारी, विविध संस्थांचे स्वयंसेवी सेवक असे 5000हून जास्त मनुष्यबळ आणि अभियानात सहभागी झाले असून त्यांच्यामार्फत सफाई केली जात आहे. सफाईसाठी लागणारी सर्व यंत्रसामुग्री, पाण्याचे टँकर, प्रथमोपचाराची साधनं, ॲम्ब्युलन्स अशा सर्व सेवा त्यांना पुरवण्यात आल्या आहेत.